नव्याने समाविष्ट झालेल्या या भागामध्ये या अगोदर आपण जे काय कामं केलेली आहेत त्या कामाबद्दल सांगा, कुठल्या माध्यमातून केली ती सांगा.
सध्या मी भीम आर्मी पुणे शहर उपाध्यक्ष या पदी काम करत आहे आणि त्या काम करत असताना त्या माध्यमातून माझे हे सर्व काम चालू आहे. आता सांगायचं म्हटल्यानंतर आधी ही होती ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतमधून आता या नगरपालिकेमध्ये प्रवेश करतो. हे जवळपास तीन साडेतीन वर्ष झाले जाऊन, पण इलेक्शन अजूनपर्यंत झालेलं नाही. त्यामुळे काय आहे, सगळे कामं शासकीयच्या हातामध्ये आहे, कोणी प्रतिनिधी ते काम करत नाही आहे. तरी पण आम्ही मग आमच्या सोखाचा मग कधी कुठे कामं करतोय, कुठले कुठे कामं सोखाचा मग करतो, कारण की निधी मिळत नाही. सांगायचं तात्पर्य असं का सगळ्यात मोठा प्रश्न आता आहे ट्रॅफिक. ट्रॅफिकचा एवढा मोठा प्रश्न आहे की कमीत कमी एक एक दीड दीड तास लाईन लागलेली असते आणि प्रवाशांना सगळ्याच गोष्टीचा हानी होतो. पेट्रोल, वेळ आणि मानसिक संतुलन, मानसिक त्रास हा सगळा त्यामध्ये होतो. दुसरी गोष्ट आहे हा आणि दुसरी गोष्ट आहे प्रदूषण. इथं धूळ खूप प्रमाणात आहे, त्यासाठी काही आपण उपाययोजना कराव्या लागणार आहे. आणि तिसरं आहे आपलं सांडपाणी आणि ड्रेनेज, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, कारण की अजून याचं कुठेही काम झालेलं नाही आहे. आता हे सगळे कामं प्रलंबित आहे. आपण मी कधीही मी जनसेवा झाल्यानंतर किंवा आता आहेच काम चालूच आहे, मी हे काम लवकरात लवकर सुरळीत करण्याचा प्रयत्न करेन.
सांगायचं तात्पर्य एवढंच की जर त्यांना संधी मिळाली तर त्या संधीचं ते सोनं करतील. या भागाचं सांडपाणी निचरा होण्यासाठी आणि ड्रेनेज व प्रदूषणाच्या ज्या काही गोष्टी आहेत ते करण्याची ग्वाही या माध्यमातून ते आपल्या Ajinkya news channel Ajinkya Maharashtra news channel देत आहेत. त्यांना पुनश्च एकदा त्यांच्या राजकीय कारकिर्दीस शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.